छत्रपती संभाजीनगर शहरापासून जवळच असलेल्या नागुनीची वाडी येथे राज्य उत्पादन शुल्क विभागाच्या छत्रपती संभाजीनगर विभागाने धाड टाकून बेचाळीस लाख एकाहत्तर हजार आठशे साठ रुपयाचा हिरवट काळीदार ओलसर असा सुका गांजा जप्त केला. आरोपींवर गुन्हे दाखल करण्यात केले.
मिळालेल्या गोपनीय माहितीवरून कारवाई राज्य उत्पादन शुल्क विभागाचे आयुक्त डॉक्टर विजय सूर्यवंशी, संचालक प्रसाद सुर्वे आणि राज्य उत्पादन शुल्क छत्रपती संभाजीनगर विभागाचे विभागीय उपायुक्त संगीता दरेकर यांच्या मार्गदर्शनाखाली करण्यात आली आहे. शुल्क विभागाचे अधीक्षक संतोष झगडे आणि मुख्यालय उपअधीक्षक गुणाजी क्षीरसागर यांच्या प्रत्यक्ष उपस्थितीत भरारी पथकाचे निरीक्षक आनंद चौधरी आणि निरीक्षक राहुल गुरव यांना मिळालेल्या खात्रीशीर गोपनीय बातमीनुसार नागुनीची वाडी येथील कपाशी व मोसंबीच्या पिकांमध्ये असलेल्या हिरवट कळीदार फुले आणि बोंडे असलेल्या शेतामध्ये छापा टाकला. यावेळी शेतकरी आरोपी अदंब सिंग तुळशीराम गुसिंगे आणि जलमसिंग रूपचंद डेडवाल यांच्या शेतातून चारशे चौदा पूर्णांक सत्त्याण्णव किलो ग्रॅम ओला गांजाची कॅनबीस वनस्पती झाडे आणि सुका गांजा दहा पूर्णांक शून्य शून्य पाच किलो ग्रॅम जप्त करण्यात आला आहे. Bureau report, A I N news, Chhatrapati Sambhajinagar.